नमस्कार, तिखट पाहुणचार रेसिपीज मध्ये आज आपण गावाकडे लग्नाच्या पंक्तीत हमखास तयार होणारी वांग बटाट्याची भाजी तयार करतो. त्यासाठी 3 मध्यम आकाराची काटेरी ताजी वांगी घेतली. आता सुरुवातीला वांग्याचा देठाकडील थोडासा भाग काढून घ्यायचा आणि एका वांग्याचे 8 भाग करून घ्यायचे. तर सुरुवातीला 2 भाग करून घेतले आणि नंतर एका भागाचे 4 तुकडे करून घ्यायचे. तर बघा अशी वांगी मी चिरून घेतली. आता ही वांगी काळी पडू नये यासाठी पाण्यात घालायची आणि पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, त्यामुळे वांगी ही काळी पडत नाही. तर आता वांगी चिरून झाली. त्यासोबतच इथे मी एक बटाटा घेतलेला आहे. तर मध्यम आकाराचा बटाटा घेतला. हवं तर तुम्ही साल न काढताच हे चिरून घ्या किंवा साल काढून सुद्धा चिरू शकता. तर इथे मी साल काढून घेतली आणि एका बटाट्याच्या 8 फोडी करून घेतल्या. तर वांग आणि बटाट्याच्या अशा मोठ्या मोठ्याच फोडी करून घ्यायच्या, जास्तही बारीक कापायची नाही. तर बघा आता वांग आणि बटाटा आपला चिरून झालेला आहे. तर हे साईडला पाण्यामध्ये ठेवून दिलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ना छोटंसं वाटण तयार करायचं. त्यासाठी सुकं खोबरं घेतलं साधारण 3 छोटे चमचे, त्यातच 4 ते 5 लसूण पाकळ्या, 1 इंच अद्रकचे तुकडे करून घातले. आणि आता मिक्सरमध्ये ना एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातला आणि एक अर्धा टोमॅटो घातला. इथे मी छोट्या क्वांटिटी मध्ये भाजी तयार करते, त्यामुळे थोडं थोडंच प्रमाण घेतलेलं आहे. आणि त्यासोबतच मूठभर कोथिंबीर घातली. मिक्सरला पाणी न घालताच ना याची बारीक पेस्ट तयार करून घेतली. तर इथे तुम्ही बघू शकाल की कांदा आणि टोमॅटोमुळे ना हे व्यवस्थित असं वाटलं गेलेलं आहे. आता हे बाजूला ठेवूया आणि फोडणीसाठी कढईमध्ये साधारणपणे एक पळीभर तेल घातलं. तर ह्या भाजीसाठी ना थोडंसं तेल जास्तच घालायचं, म्हणजे छान चमचमीत ही भाजी तयार होते. तेल छान तापलं की यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं छान तडतडू द्यायचं. नंतर लगेच यामध्ये कढीपत्त्याची काही पाने घालायची. तर कढीपत्ता सुद्धा छान फुलला की लगेच यामध्ये जी तयार पेस्ट आहे ना ती संपूर्ण ऍड करायची आणि ही पेस्ट तेलामध्ये छान परतवून घ्यायची. साधारणपणे मिनिटभरात ही परतली जाते. आणि बघा साईडने छान असं तेल सुटायला लागलं की लगेच यामध्ये जो बटाटा आहे तो लगेच घालायचा. आणि बटाटा शिजण्याकरिता लगेच यामध्ये मी थोडंसं मीठ सुद्धा घातलेलं आहे. आता वांग्यापेक्षा बटाटा शिजण्यासाठी ना थोडा वेळ जास्त लागतो, त्यामुळे मी बटाटा अगोदर थोडासा परतवून घेतला आणि त्यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर 1 ते 2 मिनिटं फक्त शिजवून घेतला. तर बटाटा आपल्याला अर्धवट शिजवून घ्यायचा आहे, पूर्ण शिजवायचा नाही. तर बघा छान असं साईडने तेल सुटलेलं आहे आणि यामध्ये जो कांदा टोमॅटो आहे ना तो सुद्धा व्यवस्थित परतला जातो, त्याचा कच्चापणा सुद्धा नाहीसा होतो. तर आता ह्या स्टेजला यामध्ये चिरलेली वांगी घालायची. तर पाण्यातून व्यवस्थित नितळून ही वांगी आपण ह्या फोडणीमध्ये घालूया आणि छान एकसारखी व्यवस्थित ही मिक्स करून घेऊया. आता वांगी सुद्धा छान मिक्स करून घेतली. आता यामध्ये काही सुके मसाले घालायचे. तर फक्त 1 चमचा यामध्ये लाल तिखट घातलं, 2 चमचे कांदा लसूण मसाला, त्यानंतर 1 चमचा धने पावडर आणि पाव चमचा गरम मसाला, थोडीशी हळद पावडर आणि हिंग पावडर. तर इथे हिंग तुम्ही तेलात सुद्धा फ्राय करताना घालू शकता, मी वरतून मसाल्यांसोबत ऍड केला. तर घातलेले सर्व मसाले छान मिक्स करून घेऊ. तर बघा, एकदा जर तुम्ही या पद्धतीने वांग बटाट्याची रस्सा भाजी तयार केली ना तर तुम्ही नेहमी याच पद्धतीने कराल, इतकी टेस्टी ही भाजी तयार होते. आणि ही भाजी खाल्ल्यानंतर तुम्हाला लग्नाच्या पंक्तीतील भाजीची नक्कीच आठवण येणार आहे. त्यामुळे तुम्ही ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मिनिटभर बघा ही मी छान असं मिक्स करून घेतलं. आता यावर झाकण ठेवायचं आणि बारीक गॅसवर ना वाफ काढून घ्यायची आहे. तर साधारणपणे मिनिटभरात हे व्यवस्थित असं वाफलं जातं. तर बघा साईडने असं तेल सुद्धा सुटायला लागलेलं आहे. फक्त मसाले जळणार नाही याकरिता गॅस हा बारीक करायचा आणि नंतर पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये भाजलेल्या दाण्याचा कूट घालायचा. तर जाडसरच अशी भरड करून घेतलेली आहे भाजलेल्या शेंगदाण्याची, तर ती 2 चमचे घातली, यापेक्षा जास्त घालू नका, नाहीतर मग भाजी खूप दाटसर होते. तर फक्त पोहे खाण्याचा 2 चमचे इतके मी दाण्याचा कूट घातला, छान मिक्स करून घेतलं आणि आता यामध्ये गरम पाणी घालायचं. तर भाजी आपल्याला जेवढी दाटसर हवी ना तितकं गरम पाणी ऍड करा. चवीनुसार मीठ घाला. आपण फोडणी देताना सुद्धा बटाटा फ्राय करताना यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे अंदाजानुसारच घाला. गरम पाणी घातल्यामुळे लगेच भाजीला उकळ यायला सुरुवात होते. बघा आता हे छान मिक्स करून घेतलं आणि आता यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर ना भाजी पूर्णपणे शिजवून घ्यायची. आता जरी भाजी ही पातळ दिसत असली तरी सुद्धा उकळल्यानंतर छान ती दाटसर बनते. तर साधारणपणे 7 ते 8 मिनिटं मी उकळून घेतली. इथे तुम्ही रसा बघू शकाल, छान आटलेला आहे, व्यवस्थित परफेक्ट तयार झालेला आहे. तर रश्याला टेक्स्चर बघा परफेक्ट आलेला आहे. यापेक्षा जास्त ही भाजी शिजवू नका, नाहीतर थंड झाल्यावर सुद्धा ही वांग बटाट्याची भाजी ना अजून दाटसर होते. तर आता वांग आणि बटाटा बघू शकाल परफेक्ट शिजलेला आहे. यापेक्षा जास्त शिजवू नका, नाहीतर मग वांग आणि बटाट्याचा गाळ होतो. तर परफेक्ट अशी भाजी शिजलेली आहे. आता गॅस बंद करूया, वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर या ठिकाणी बघा सेम लग्नाच्या पंक्तीत मिळते ना त्याच पद्धतीची त्याच चवीची परफेक्ट अशी वांग बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. गरमागरम भाकरी सोबत ही भाजी खायला घ्या, अप्रतिम अशी लागते. किंवा चपाती सोबत खा आणि भातावर तर एकच नंबर लागते. मला तर ही भाजी भाकरी आणि चपाती सोबत खाण्यापेक्षा भाताबरोबर खाण्यासाठी खूपच आवडते. मस्त गरमागरम वाफाळता असा भात आणि त्यावर गरमागरम तयार झालेली वांग बटाट्याची रस्सा भाजी एकच नंबर. तर तुम्हीही या पद्धतीची रस्सा भाजी तयार करून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने वांग बटाट्याची रस्सा भाजी तयार करतात का हे मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. लाईक केल्यानंतर व्हिडिओला हाईप करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका साध्या आणि मराठमोळ्या रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.